नमस्कार. आज वसईतील तमाम वकील मंडळींनी वसईत नवीन वकिलांची बिल्डिंग व्हावी, नवीन कोर्टाची बिल्डिंग व्हावी आणि त्या ठिकाणी चांगल्या व्यवस्थित सुखसोयी मिळाव्या यासाठी वकील संघटनेने आज आंदोलन सुरुवात केले आहे. यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत वसईतील वरिष्ठ वकील श्री दिगंबर देसाई साहेब हे आपल्यासोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आजच्या ह्या आंदोलनाविषयी तुम्ही काय सांगाल?
आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या कोर्टाची आपली जी इमारत आहे ती ब्रिटिशकालीन इमारत आहे आणि सध्या आपल्या वसईच्या कोर्टासाठी कमीत कमी 40 कोर्ट्स हवी आहेत, परंतु आपल्याकडे सध्या 10-12 कोर्ट्स आहेत आणि त्यामुळे अशा कमी कोर्टामुळे हा खूप पक्षकारांना, वकिलांना, न्यायाधीशांना जागेची कमतरता असल्यामुळे एवढा त्रास होतो. त्यासाठी कोर्टाच्या मागची PWDची जागा ही सरकार हायकोर्टने मान्य केलेली आहे आणि त्या जागेवर इमारत होण्यासाठी सरकारकडून जो दिरंगाई होत आहे त्याच्यावर तातडीने सरकारने लक्ष द्यावं आणि ही इमारत लवकरात लवकर व्हावी यासाठी सरकारला जाग येण्यासाठी हा वकिलांना हा मोर्चा काढलेला आहे आणि त्यांना रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे.
आता तुम्ही हा मोर्चा काढलेला आहे, ह्या मोर्चामध्ये वसईतील सर्व संघटना सामील आहेत की अजून काही ह्या विरोधी आहेत?
मी असं म्हणत नाहीये की सर्व संघटना, असं मी वेगळेपणा करत नाहीये. वसईतले जे सर्व वकील आहेत, सर्व वकील, सर्व संघटनांचे मेंबर्स असलेले वकील, ह्या चारही संघटनांचे मेंबर्स या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहेत.
आतापर्यंत तुम्हाला सरकारकडून काही आश्वासन मिळालेलं आहे का?
नाही, आमची जी फाईल सँक्शन झालेली आहे, हायकोर्टाने आम्हाला ही जी जागा सँक्शन केलेली आहे त्याच्याबद्दल PWDच्या डिपार्टमेंटकडून ही जागा मान्य झाल्याबद्दल फाईल मंजूर होऊन ती आता मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे. मंत्रालयामध्ये सुद्धा या फायलीवर ताबडतोब लवकरात लवकर सह्या होऊन ही जागा कोर्टाच्या नावावर होण्यासाठी हे आंदोलन प्रामुख्याने केलं जात आहे. कारण आता निवडणुका आहेत आणि निवडणुकीची आचारसंहिता झाल्यानंतर, सुरू झाल्यानंतर ह्या कामामध्ये प्रचंड पुढे दिरंगाई होणार आहे आणि ते होऊ नये आणि ताबडतोब ही जागा आमच्या नावावर व्हावी म्हणून हा मोर्चा काढला गेलेला आहे.
जर का सरकारकडून काहीच अजूनपर्यंत ठोस भूमिका नाही घेतली तर तुम्ही हे आंदोलन किती दिवसपर्यंत चालू ठेवणार आहात?
हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे. हे बेमुदत आंदोलन असणार आहे. सुरुवातीचा टप्पा हा 4-5 दिवसांसाठीचा आहे. त्यानंतर गणेशोत्सवानंतर हे जर सरकारने याबद्दल तातडीने जर कार्यवाही केली नाही, निर्णय घेतले गेले नाहीत, नावावर झाली नाही जागा, तर हे आंदोलन अजून मोठ्या प्रमाणात, तीव्र प्रमाणे केलं जाईल.
आज तुम्ही सर्व वकील मंडळी ह्या आंदोलनात सामील आहात. आज कोर्टाच्या कामावरती काही फरक पडणार आहे का?
अजिबात नाही. माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार वकिलांना संप करणं अलाउड नसतं. त्यामुळे आम्ही सर्व जरी इथे आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो असलो तरी कोर्ट चालू आहेत आणि सगळे वकील आपापल्या केसेस इथे आलटून पालटून कोर्टात जाऊन आपापल्या केसेस हँडल करतायत आणि कोर्टाच्या कामकाजावर काही परिणाम होऊ दिला गेलेला नाहीये.
तर आता आपण बघितलं, वसईतील सिनियर वकील, ज्या वकिलाचे सर्वच वकील मान सन्मान ठेवतात, असे वकील आपल्याला सांगत होते की वसईत आम्हा वकिलासाठी, न्यायाधीशासाठी आणि येणाऱ्या पक्षकारांना चांगल्या सुखसोयी मिळाव्यात आणि एका चांगल्या वातावरणात कोर्टाचं कामकाज चालावं यासाठी हा सर्व खटाटोप आहे. आम्ही यासाठी कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही कामकाज देखील चालू ठेवलेलं आहे आणि आता सरकारने आमचं म्हणणं ऐकावं आणि लवकरात लवकर बिल्डिंगसाठी, जागेसाठी काहीतरी उपाययोजना करावी ही ह्या सर्वांची विनंती आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.